जोहार मित्रांनो, Damu Maule Creative चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण या सहा विषयांवरती बोलणार आहोत आणि या सहा नेमके विषय काय आहेत ते विषय जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या चॅनलचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत जलद गतीने पोहोचतील. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण इथे बघतोय की अनुसूचित जमातीसाठी पदे भरण्यासाठीची जाहिरात रद्द करण्याबाबत. आता हा नेमका मुद्दा काय आहे तो आपण सुरुवातीला समजून घेऊ आणि ही जाहिरात कोणती रद्द झालेली आहे, पेशाबाबतची रद्द झालेली आहे की नेमकी कोणती, हा तुमच्या मनामध्ये प्रश्न असू शकतो. परंतु मी डायरेक्टली क्लिअर करतो की ही जी जाहिरात रद्द झालेली आहे ती पेशा क्षेत्रातली नाही. दोन हजार एकोणीसमध्ये जगदीश बहिरा केस जी सुप्रीम कोर्टाने निकाली काढली आणि बोगस आदिवासी जे आदिवासींच्या खऱ्या आदिवासींच्या जागा बळकावून बसलेले होते त्या लोकांना काढून आणि त्या ठिकाणी खऱ्या आदिवासींना त्यांच्या हक्काच्या नोकऱ्या द्या अशा पद्धतीचं ते जजमेंट जेव्हा आलं त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या काळामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू झाली होती. त्यावेळेस शासनाच्या वतीने ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये सादर करण्यात आलं होतं सुप्रीम कोर्टामध्ये की आम्ही लवकरात लवकर त्या सर्व बोगस आदिवासी जे आहेत त्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करून खऱ्या आदिवासींची भरती सुरू करतोय. आणि त्यावेळेस सरकारने त्या त्यावेळेसच्या शासनाने एक दिखावा केला आणि दिखावा केल्यानंतर त्या ठिकाणी भरती प्रक्रियेला सुरुवात केली. त्या भरती प्रक्रिया ऑनलाईन नव्हत्या, कारण सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टाने असं ताशेरे ओढले होते शासनावरती की तुम्ही लवकरात लवकर भरती प्रक्रिया कशी करणार आहात त्याचा रिपोर्ट्स ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये सादर करा. आणि त्यावेळेस दोन महिन्याच्या आत ह्या सगळ्या प्रोसिजर कंप्लीट होणाऱ्या नव्हत्या. आपल्याला माहिती आहे की कुठलीही भरती प्रक्रिया जर ऑनलाईन करायची असेल तर त्याच्यासाठी सुरुवातीला अर्ज मागावे लागतात. पहिल्यांदा तर त्या कंप कोण कंपनी आहे ती सिलेक्शन करावी लागते. सिलेक्शन केल्यानंतर त्या कंपनीकडून संबंधित भरती प्रक्रियेच्या जे काही अर्ज असतात ते अर्ज मागवावे लागतात ऑनलाईन आणि ते सगळे झाल्यानंतर मग सगळे परीक्षा कधी, त्यांचं शेड्यूल, टाइम टेबल ह्या सगळ्या गोष्टीला खूप वेळ लागतो आणि हे तेवढ्या कालावधीमध्ये पूर्ण होणार नव्हतं. आणि म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये आदिवासींची विशेष पदभरती मोहीम त्या ठिकाणी राबवली गेली. एक कालबद्ध कार्यक्रम आदिवासी उमेदवारांना दिला गेला, परंतु तो त्यावेळेसच्या तत्कालीन शासनाने तो मान पूर्ण केला नाही आणि तो पूर्ण कर केला नाही आणि म्हणून खऱ्या आदिवासींवरती खूप मोठा अन्याय झाला आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, आता ही भरती प्रक्रिया होती नागपूर महानगरपालिकेची. नागपूर महानगरपालिकेने त्यावेळेस जाहिरात पब्लिश केली होती आणि जाहिरात पब्लिश केल्यानंतर त्या ठिकाणी अर्ज सुद्धा मागवण्यात आले होते. ती ऑनलाईनला जाहिरात सुद्धा मिळते मित्रांनो. आणि त्यानंतर आता आज न्यूजपेपरला बातमी आलेली आहे की अनुसूचित जमातीसाठी पदे भरण्यासाठीची जी जाहिरात दिलेली होती मित्रांनो ती रद्द करण्यात आलेली आहे. आणि त्याचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे की प्रशासकीय कारणास्तव ही भरती रद्द करण्यात आलेली आहे. हा खूप मोठा गौडबंगाल आहे. यामध्ये आपण जास्तीत जास्त पाठपुरावा करून ही जी पदं रद्द केलेली आहेत, ही पदभरती जी रद्द केलेली आहे याची चौकशी करायला लावणं फार क्रमप्राप्त आहे आणि गरजेचं आहे, कारण खऱ्या आदिवासींना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजेत होती. आपल्याला हेही माहिती आहे की त्यावेळेस जी काही पदभरती काही जिल्हा परिषदांच्या सुरू होती त्या त्या विभागामध्ये जेवढे जेवढे बोगस आदिवासी लागले होते, ज्या ज्या विभागांनी अधिसंख्य पदवर्ग केली आणि तिथे जी भरती सुरू होती ती ऑफलाईन सुरू होती. आणि यावेळेस शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून आपण जर जाणून घेण्याचा जर जाणीवपूर्वक प्रयत्न केला तर त्यामध्ये शालेय शिक्षण विभागाने खूप मोठी घोडचूक त्यावेळेस केली. दोन हजार एकोणीस मध्ये पवित्र पोर्टलची शिक्षक भरती प्रक्रिया झाली, त्यावेळेस पेशाची जाहिरात आली आणि पेशाचीही भरती झाली. परंतु आपल्याला सर्व परिस्थिती माहिती आहे की पेशा क्षेत्रातील पदभरती असेल किंवा नॉन पेशा क्षेत्रातील पदभरती असेल, या दोनही पदभरती त्यावेळेस अर्धवट राहिल्या होत्या. अर्धवट राहिल्या होत्या म्हणण्यापेक्षा त्यावेळेस उमेदवार आदिवासी उमेदवार उपलब्ध झाले नव्हते आणि म्हणून त्यावेळेसची पदं रिक्त राहिली होती. आणि लागोलाग लगेच आदिवासी विकास विभागाची सुद्धा शिक्षक भरती त्या ठिकाणी सुरू झाली होती आणि त्याही वेळेस उमेदवारांची मोठी कमतरता त्या ठिकाणी भासली आणि म्हणून दोन हजार एकोणीसला आदिवासींची जी विशेष पदभरती सुरू झाली त्या विशेष पदभरतीमध्ये मात्र उमेदवार मिळणं अपेक्षित नव्हतं. त्यांना माहिती होतं की ऑलरेडीच पवित्र पोर्टलच्या भरतीमध्ये उमेदवार मिळाले नाहीत, तरीही अधिसंख्य पदांच्या बाबतीत जी काही विशेष आदिवासींची भरती सुरू झाली त्या भरतीमध्ये दोन हजार सतराच्या टेटवरती त्यांच्या गुणानुक्रमानुसार त्या ठिकाणी भरतीची जाहिरात शिक्षकांची पब्लिश झाली आणि त्या ठिकाणी खूप मोठा अन्याय झाला मित्रांनो. कारण त्यावेळेस आपल्याला माहिती होतं की एकोणीस दोन हजार एकोणीसच्या पवित्र पोर्टलच्या भरतीमध्येच उमेदवार मिळाले नाही तर विशेष भरतीमध्ये उमेदवार मिळणारच नाही आणि तरीही त्या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाने तो डिसिजन घेतला आणि त्यावेळेस ती पदं रिक्त राहिली. आजही ती पदं भरलेली नाहीत आणि म्हणून आपण मागे पाठपुरावा करत होतो, मागणी करत होतो की विशेष पदभरतीमधल्या जागा ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलला देण्यात याव्यात. परंतु त्यावेळेस छगन भुजबळ समिती गठीत करण्यात आलेली होती मित्रांनो, आणि छगन भुजबळ समितीला खूप मोठा कालावधी वाढवून मुदतवाढ मिळत होती आणि मुदतवाढ मिळाल्यानंतर त्यांनी तो अहवाल रिपोर्ट सादर केला शासनाने, पण अजूनही शासनाने त्याच्यावरती कुठलीही कार्यवाही केलेली नाही. जेव्हा आपण जेव्हा शालेय शिक्षण शालेय शिक्षण विभाग म्हणण्यापेक्षा सामान्य प्रशासन विभागाला जेव्हा आपण विचारतो त्यावेळेस त्यांचं एकच उत्तर असतं की आमची कार्यवाही सुरू आहे. दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस आलं, पण यांची कार्यवाही मात्र अद्याप पूर्ण झालेली नाही. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी ती मागणी येत्या काळामध्ये आपल्याला करावी लागणार आहे की जेवढ्या विशेष पदे पदभरतीमधले शिक्षक रिक्त जागा राहिल्या जवळजवळ त्या बाराशे पंधराशेच्या आसपास असू शकतात. इतर आदिवासी विकास विभागाच्या मित्रांनो वेगळ्या येऊ शकतात. समाज कल्याणची शिक्षक पदाची भरती जर आली, बोगस आदिवासी तिथे लागले असतील तर तेही पदे येऊ शकतात मित्रांनो. आणि म्हणून एक मोठा पंधराशेच्या वरती आकडा तोही जाऊ शकतो. वाढीव आरक्षण जी मिळालेली नाही तोही मोठा, म्हणजे तीन एक हजाराची पदभरती येत्या पुढच्या काळामध्ये सुद्धा होऊ शकते. त्यासाठी आपल्याला येत्या काळामध्ये खूप मोठा पाठपुरावा करावा लागणार आहे मित्रांनो. आणि म्हणून आज सुरुवातीला आपण जी बघतो ती जाहिरात पेशा क्षेत्रातली जाहिरात नाही, शिक्षक पदाची जाहिरात नाही, तर महानगरपालिका जी नागपूरची आहे त्या नागपूरच्या महानगरपालिकेने जी जाहिरात पब्लिश केली होती ती त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे मित्रांनो. हा पहिला बातमी मागचा सत्य बाजू आहे. दुसरी बाजू मित्रांनो ही आहे की पवित्र पोर्टल शिक्षक भरती शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी पवित्र पोर्टलच्या बाबतीमध्ये खूप मोठं भाकीत केलेलं आहे. आजच एका मीडियाला वृत्तांकन देत असताना शालेय शिक्षण मंत्री दिपक केसरकर साहेबांनी मीडियाला बाईट दिलेली आहे आणि त्या बाईटमध्ये पत्रकारांच्या पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देत असताना मंत्री महोदयांनी सांगितलंय की जाहिराती देणं चालू आहे आणि जाहिराती या आठवड्यामध्ये जे काही अभियोग्यताधारक आहेत त्या अभियोग्यताधारकांना पसंतीक्रम देण्याच्या बाबतीत कार्यवाही सुरू आहे, अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. आता आपल्याला माहित आहे की दिपक केसरकर साहेब नेहमीप्रमाणे मीडियासमोर एवढं स्पष्ट बोलत असतात की समोरच्या माणसाला त्याच्यावरती लगेच विश्वास निर्माण होतो. परंतु बदली पोर्टलची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे. आपल्याला अपेक्षित आहे की लवकरात लवकर रोस्टर अपडेट करून जाहिराती पवित्र पोर्टलवरती अपलोड करून घेणं. आता याची पुढची प्रोसिजर नेमकी कशी कशी असते मित्रांनो, की शालेय शिक्षण जे काही जिल्हा परिषदेचं शालेय शिक्षण विभाग असतं, शिक्षण अधिकारी हे त्या ठिकाणी जाहिराती अपलोड करतात आणि अपलोड केल्यानंतर आयुक्त स्तरावरून त्याला अप्रुव्हल मिळतं आणि अप्रुव्हल जेव्हा मिळतं त्यावेळेस त्या जाहिराती आपल्याला प्रेफरन्सला येतात आणि प्रेफरन्स आपल्याला त्या ठिकाणी जनरेट करावे लागतात, पसंतीक्रम द्यावा लागतो. जेव्हा पसंतीक्रम आपण देतो त्यानंतर तुमच्या मेरिटनुसार तुमच्या मार्क टेट परीक्षेच्या गुणांनुसार त्या त्या जिल्हा परिषदेमध्ये असलेले जे काही रिक्त जागा आहेत त्या त्या कॅटेगरीच्या आणि समांतर आरक्षणाच्या, त्यानुसार तुमचं मेरिट ज्या जिल्हा परिषदांमध्ये बसत असेल त्यामध्ये तुमचा नंबर लागतो. तिथल्या निवड याद्या पब्लिश होतात आणि पवित्र पोर्टलला निवड याद्या पब्लिश झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषदांना त्या याद्या पब्लिश पाठवल्या जातात आणि त्या पाठवल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र पडताळणीचा एक कार्यक्रम राबवते आणि त्यानंतर नियुक्तीचा कार्यक्रम होतो. म्हणून सांगण्याचा उद्देश हा आहे की पुढची प्रोसिजर कशी असेल मित्रांनो. आज शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी भाकीत हेच केलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर शिक्षक भरती पूर्ण करणार आहोत आणि जाहिराती अपलोड करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. काही ठिकाणी झाल्याचंही वृत्तांकन त्यांनी बाईटमध्ये दिलेलं आहे. तिसरी जी गोष्ट आहे की आदिवासी विकास विभाग भरती पेसा नेमकी काय आहे, ती पदभरतीची जाहिरात का नाही आली. आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी आदिवासी विकास विभागाची जाहिरात आली होती, त्यामध्ये शिक्षक पदाची जाहिरात आली होती, आदिवासी निरीक्षक पद असेल आणि तत्सम जी काही पदं होती त्या पदांची जाहिरात आली होती. आता आदिवासी विकास विभागामध्ये नेमकी कोणती पदं ही पेसा क्षेत्रामध्ये येतात किंवा त्या सतरा पदांमध्ये येतात जी राज्यपालांनी आरक्षण देऊन अधिरोखित अधिरोखित केलेले आहेत किंवा आरक्षित केलेले आहेत. त्यामध्ये आदिवासी विकास विभागाचे शिक्षक पद येतं, आदिवासी निरीक्षक पद येतं, कामाठी, स्वयंपाकी, प्रयोगशाळा परिचर अशी पाच पदं त्या ठिकाणी आदिवासी विकास विभागाची राखीव करण्यात आलेली आहेत मित्रांनो. आणि पेशा क्षेत्रातली पदभरती ही सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित असल्यामुळे जी आदिवासी विकास विभागाची जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीमध्ये पेशा क्षेत्रातील पदं आलेली नाही, नॉन पेशा क्षेत्रातली ती जाहिरात आहे आणि म्हणून ती जाहिरात तुटपुंजी आहे. पेशा क्षेत्रातली पदं ही खूप मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु जे काही सामान्य प्रशासन विभागाने एक पत्र काढलेलं आहे की सगळ्याच निव निवड प्रक्रिया असतील, सगळी प्रक्रियाच पेशा क्षेत्रातली त्यांनी पूर्णतः थांबवलेली आहे आणि ती अक्षरशः चुकीची आहे. मी मागेही बोललो होतो की ती चुकीची आहे. एजींचं स्टेटमेंट क्लिअर कट आहे की आमची प्रोसिजर सुरू आहे, भरती पूर्ण होण्याची शक्यता नाही, परंतु सामान्य प्रशासन विभागाने ही भरती प्रक्रिया पूर्णतः थांबवून ठेवलेली आहे आणि म्हणून आदिवासी उमेदवारांमध्ये खूप मोठा असंतोष पाहायला मिळतो. त्यामुळे ही जी काही आदिवासी विकास विभागाची पदभरती आहे ती पदभरती सुद्धा येत्या काळामध्ये सुरू होऊ शकते मित्रांनो. पवित्र पोर्टल सुरू झालेलं आहे आणि लॉग इन सुविधा उपलब्ध झालेली आहे मित्रांनो.
जे काही मागे बऱ्याचशा अभियोग्यता धारकांचा प्रश्न होता आणि विचारत होते मला मेसेजेस करून की पवित्र पोर्टल लॉग इन का होत नाही, तर पवित्र पोर्टलच्या बाबतीमध्ये एक आपल्याला एक अर्थ निघतो किंवा त्यामध्ये आपल्याला स्पष्ट करून कळून येतं की पवित्र पोर्टल सुरू झालं याचा अर्थ पवित्र पोर्टलच्या जाहिरातींच्या संदर्भामध्ये पसंतीक्रम देण्याच्या संदर्भामध्ये पोर्टलवर काहीतरी प्रक्रिया होताना दिसत आहे. आणि दोन हजार एकोणीसच्या पवित्र पोर्टलच्या भरतीमध्ये जे काही अडथळे निर्माण झाले होते त्यावेळी यावेळेस येऊ नये, त्यामुळे ट्रायल सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे, ट्रायल सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. पवित्र पोर्टल लॉग इन सुविधा उपलब्ध झालेली आहे, परंतु पवित्र पोर्टलच्या या लॉग इनमध्ये कोणीही छेडछाड करू नका. कदाचित तुमचा जो डाटा आहे तो करप्ट होण्याची संभावना असते आणि त्यामुळे तुम्ही जर वारंवार जाऊन त्या ठिकाणी लॉग इन करून आणि काही डाटा जर चेंजेस करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारायला तयार व्हा. कदाचित उद्या जर काही प्रॉब्लेम्स आला तर खूप मोठा मोठी अडचण निर्माण होऊ शकते आणि तुम्हाला मदत करणारं कोणीही नसेल. आणि म्हणून जर लॉग इन करून जर तुमचा जर जो काही पवित्र पोर्टलचा स्वप्रमाणपत्र जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता, परंतु त्याच्यामध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. त्यामुळे सांगायचा उद्देश हा आहे की पवित्र पोर्टल लॉग इन त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. ते मागे जेव्हा आपण ओपन करायचं त्यावेळेस एरर दाखवत होतं, परंतु आता त्या ठिकाणी कुठलाही एरर नाही आहे. त्यामुळे एक आशा आहे की लवकरात लवकर पवित्र पोर्टलवरती जाहिराती बघायला मिळतील मित्रांनो आणि पसंतीक्रम आपल्याला मिळतील. दुसरी की जाहिराती कशा येणार आणि पवित्र पोर्टलवरती सूचना येतील. येस, आता मी सांगितलं त्याप्रमाणे की याच्यामध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला पवित्र पोर्टलवरती लवकरात लवकर सूचना प्राप्त होतील आणि त्या सूचना प्राप्त झाल्यानंतरच आपल्याला ज्या काही सूचना येतील त्या सूचनांप्रमाणे आपल्याला पुढची कार्यवाही करायची आहे. आणि म्हणून ज्या जाहिराती येतील त्या जाहिराती प्रत्येक जिल्हा परिषदांच्या सत्तर टक्के जागा ज्या रिक्त आहेत, ज्या शालेय शिक्षण विभागाने आयुक्त साहेबांनी जे पत्रान्वये कळवलेलं आहे प्रत्येक जिल्हा परिषदांना, त्या जिल्हा परिषदा सत्तर टक्क्यांनी जाहिराती ह्या अपलोड करतील आणि शा जे काही आयुक्त स्तरावरती पवित्र पोर्टलचं जे काही विभाग काम करतो ते त्या ठिकाणी त्याला अप्रुव्हल देतील आणि अप्रुव्हल झाल्यानंतर मग आपल्याला समांतर आरक्षण वाईज त्या ठिकाणी जाहिराती बघायला मिळतील मित्रांनो. आणि जाहिराती जेव्हा आपल्याला बघायला मिळतील त्याच वेळेस आपल्याला पसंतीक्रम त्या ठिकाणी देण्याची सुविधा उपलब्ध असेल. परंतु पसंतीक्रमच्या बाबतीत असेल किंवा जाहिरातींच्या बाबतीत असेल, जे काही सूचना असतील त्या सूचना लवकरच आपल्याला पवित्र पोर्टलवरती बघायला मिळतील. त्यामुळे कोणीही टेन्शन घ्यायचं कारण नाही, लवकरात लवकर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील अशी या ठिकाणी आशा करूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही सहा बाबी आज बघितल्या की त्यामध्ये अनुसूचित जमातीची भरती रद्द झाली असे लोकमत न्यूजपेपरला एक नोट आहे. त्या नोटमध्ये जी भरती रद्द झालेली आहे ती मित्रांनो पूर्णतः आदिवासी जी काही आदिवासींची विशेष भरती होती ती रद्द झालेली नाही, तर फक्त नागपूर महानगरपालिकेची जी पदभरती होती काही पदांपुरती ती रद्द करण्यात आलेली आहे. पवित्र पोर्टलच्या बाबतीत शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी जी मीडियाला बाईट दिली त्या बाईटच्या संदर्भामध्ये आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि सकारात्मक आपल्याला ती बातमी अर्थ काढून देते की आपल्याला येत्या काळामध्ये काहीच दिवसामध्ये आपल्याला जाहिराती पवित्र पोर्टलवरती बघायला मिळतील. आदिवासी विकास विभागाची जी पेसा भरती आहे ती पेसा भरती रद्द झालेली नाही मित्रांनो. जी आता काही दिवसांपूर्वी जी आदिवासी विकास विभागाची पदभरती आली त्यामध्ये पेसाच्या जाहिराती नाहीत. त्याचं कारण मी सांगितलं की पेसा क्षेत्रातली पदभरती ही सुप्रीम कोर्टामध्ये अडकलेली आहे. आणि चौथा चौथी जी बाब आहे ती पवित्र पोर्टलवरती लॉग इन उपलब्ध करण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर सूचना येऊन कशा पद्धतीने प्रेफरन्स जनरेट करायचे त्याच्याही सूचना येतील आणि त्यामुळे आपल्या लॉग इनमध्ये जाऊन वारंवार त्याच्यामध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न करू नका. डाटा आपला करप्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, जाहिराती अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांचा जर तुमच्याकडे संपर्क नंबर असेल तर प्रत्येक जिल्हा परिषदांना तिथल्या त्या त्या जिल्ह्यातल्या अभियोग्यताधारकांनी जाऊन आणि त्या शालेय शिक्षणच्या शिक्षण अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जाऊन पवित्र पोर्टलवरती लवकरात लवकर जाहिराती अपलोड करण्याच्या संदर्भामध्ये पत्र द्या, निवेदन द्या, जेणेकरून लवकरात लवकर त्या जाहिराती अपलोड जर झाल्या तर आपल्याला पसंतीक्रम लवकर उपलब्ध होतील. मित्रांनो, आपल्याला येत्या काळामध्ये तेही करता आलं तर खूप उत्तम काम होईल, कारण आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदेचं ग्राउंड लेवलचं जे काही काम आहे ते खूप स्लो आहे. जिल्हा परिषदेचं काम हे खूप स्लो असल्यामुळे आपल्याला त्याची खूप अडचण भासते मित्रांनो, आणि म्हणून आपल्याला त्या ठिकाणी हे आपल्याला काम करावं लागेल. आणि एकंदरीमध्ये लवकरात लवकर आपल्या ज्या काही जाहिराती येतील त्या कशा पद्धतीने येतील याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. आणि हे जर सगळ्यांनी मिळून केलं त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांनी तर मला असं वाटतं की लवकरात लवकर होईल. कारण एक एखाद्या जिल्हा परिषदेचं जर एक जाहिरातीचं काम जर प्रगतीपथावर नसेल आणि जर ते स्लो चालले असेल तर त्याचा परिणाम हा पूर्ण जाहिरातींवरती होतो, त्या पवित्र पोर्टलच्या भरतीवरती होतो आणि म्हणून तिथेही काम करा मित्रांनो. आणि म्हणून आपल्याला ह्या सगळ्या बाबी तुम्हाला समजल्या असतील असं गृहीत धरतो आणि थांबतो. तत्पूर्वी त्या तुम्ही चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जोहार, जय संविधान.